काय सुद्धा तक्रार करायची नाही, काय नाही, आलंय असं देऊन टाकायचं. काय कोण तक्रार करायची काय कारण नाही. गाड्याच पळल्या, कोणाच्या नशिबानं आलंय ते मिळणार आहे त्यांना. गेल्या गाड्या पुढच्या टॉयला घासून पब्लिकमुळे गेल्या. धरले नाहीत गाडीवान कोण. ते पहिल्या गाडीतला सांगू दे मी धरलो आतनं म्हणून. पब्लिक जास्त होतं, बैलांना हरण्या भुजार त्यांना ढकलून नेलं. मग त्याच्या मुंग्यावरनं ही दोनची बी गाडी गेली. म्हणजे असं काय तिथं किलोमीटरचा फरक पडला नाही, लय लय 30-40 फुटाचा फरक पडला. होय बाबा लय हे झालंय असं काय नाही.
29 तारखेला अंबाबाई यात्रेनिमित्त व बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त बैलगाडी शर्ती देशिंग माळावर पार पडल्या. या देशिंग माळाच्या शर्तीचा जनरलचा निर्णय सर्व आम्ही पंच कमिटीने मिळून जुन्या जाणत्यांना विचारून सगळी चौकशी शहानिशा करून निर्णय आम्ही घेतलेला आहे की जशा गाड्या आलेल्या आहेत त्या पद्धतीनं बक्षीस वितरण केलं जाणार आहे. प्रथम क्रमांक बाळदादा हजारे शिरूर, महेश बोंद्रे सांगली. द्वितीय क्रमांक सोनू माने करोली, संदीप पाटील कोल्हापूर. तृतीय क्रमांक चोपडे सरकार हुन्नूर. चतुर्थ क्रमांक नामदेव जानकर अंकले आणि संभाजी गाडगीळ पाचगाव. असे ह्या गाड्यांना बक्षीस ठरलेल्याप्रमाणे जी रक्कम ठरली होती ती बक्षीस त्यांना उद्या पोच केलं जाणार आहे आणि पंच कमिटीचा निर्णय झालेला आहे. त्यात परत कुणाचीही बोलून किंवा काय करून परत काय बदल होणार नाही.
कोणाला काय बोलायचं कारण नाही.
ही निर्णय हा अंतिम असेल.